अहिल्यानगर शहरातील झारेकर गल्ली येथील जय तुळजाभवानी युवा महिला बचत गटाच्या तसेच झरेकर गल्ली येथील लाडक्या बहिणी यांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी श्री गुरुदेव दत्तात्रय यांना साकडे घालण्यात आले आहे. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री यांनी अनेक योजना यशस्वी करून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचे काम केले. तसेच महिलांसाठी महत्त्वपूर्ण योजना, महिलांचे संरक्षण, एस टी प्रवासात महिलांना सवलत तसेच लाडक्या बहिणींसाठी दरमहा पंधराशे रुपये ही अत्यंत महत्त्वाची योजना प्रभावीपणे राबवली. यासाठी अहिल्यानगर येथील जय तुळजाभवानी महिला बचत गट तसेच झरेकर गल्लीतील लाडक्या बहिणींनी MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शहरात झारेकर गल्ली येथील जागृत दत्त मंदिरात श्री दत्तगुरूंना अभिषेक करून होम हवन करण्यात आले. यावेळी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
MAHARASHTRAतील सर्व लाडक्या बहिणींचा आधारस्तंभ म्हणजेच आमचा लाडका भाऊ एकनाथराव शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी आम्ही जय तुळजा भवानी महिला बचत गट झारेकर गल्ली अहमद अहिल्यानगर येथे दत्त मंदिरमध्ये देवाला साकडे घातलेले आहे. आम्हा सर्व बहिणींच्या मनात एकच इच्छा आहे की आजवर कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी जे केले नाही ते आमच्या एकनाथ भाऊ शिंदे यांनी आमच्या महिलांसाठी एस टी प्रवासात सवलत आणि लाडक्या बहीण योजनेद्वारे आर्थिक आधार आम्हा बहिणींना मिळवून दिलेला आहे. ती सेवा अशीच अखंड सुरू राहावी यासाठी आमच्या लाड प्रत्येक बहिणींच्या मनात खूप इच्छा आहे की मुख्यमंत्रीपद एकनाथराव शिंदे यांनाच मिळावा आणि
झारेकर गल्ली इथून आम्ही सगळ्या माता बहिणी बोलतोय. अ, खास करून अ, लाडक्या बहिणी योजनेसाठी आम्ही अभिषेक, दत्तगुरूंचा अभिषेक व होम हवन ठेवला आहे एकनाथ शिंदे यांच्यासाठी मुख्यमंत्री व्हावा. नमस्कार.
झारेकर गल्ली येथील जय तुळजाभवानी बचत गट इथे आम्ही दत्त मंदिरामध्ये अभिषेक आणि होम हवनचा कार्यक्रम ठेवला आहे.
होम
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणजे एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावं, आम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यांना. आम्ही सर्व लाडक्या बहिणींनी हा कार्यक्रम आज ठेवला आहे. नमस्कार.
महिला बचत गट
हा, मी झारेकर गल्लीतून बोलते. जय तुळजाभवानी बचत गटातून आम्ही सर्व महिला म मुख्यमंत्री शिंदे यांच्या लाडक्या बहिणी ते मुख्यमंत्री व्हावे म्हणून जय तुळजाभवानी दत्त मंदिरात आम्ही होम हवन आणि दत्ताचा अभिषेक केला आहे. आम्ही ह्या सर्व महिलांनी एक मत शिंदे मत शिंदे शिंदेंसाठी मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही आजची प्रार्थना केली व होम हवन केलं. ह्या सगळ्या बहिणींनी त्यांच्यासाठी सर्वांनी एकजुटीने सर्व एकत्र येऊन होम हवन व श्री दत्ताचे अभिषेक केला. ते त्यांच्यासाठी होम मंत्री होण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन त्यांना आशीर्वाद.
N T V news Marathi.